प्रश्न क्रमांक एक, मृत्युंजय या प्रसिद्ध कादंबरीचे लेखक कोण आहेत? पर्याय आहेत विश्वास पाटील, आनंद यादव, रणजित देसाई, शिवाजी सावंत. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे शिवाजी सावंत. मृत्युंजय या प्रसिद्ध कादंबरीचे लेखक शिवाजी सावंत हे आहेत. प्रश्न क्रमांक दोन, ययाती या कादंबरीचे लेखक कोण आहेत? पर्याय आहेत यशवंत कानिटकर, वि स खांडेकर, व्यंकटेश माडगुळकर, अण्णाभाऊ साठे. याचे योग्य उत्तर आहे वि स खांडेकर. ययाती या प्रसिद्ध कादंबरीचे लेखक वि स खांडेकर आहेत. प्रश्न क्रमांक तीन, फकीरा ही गाजलेली कादंबरी कोणाची आहे? पर्याय आहेत अण्णाभाऊ साठे, बा ब बोरकर, गौरी देशपांडे, व्यंकटेश माडगुळकर. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे अण्णाभाऊ साठे. फकीरा ही गाजलेली कादंबरी अण्णाभाऊ साठे यांची आहे. प्रश्न क्रमांक चार, राज्य शासनाचा पुरस्कार मिळालेली पांगिरा ही कादंबरीचे लेखक कोण आहेत? पर्याय आहेत लक्ष्मीकांत तांबोळी, प्रा व भोळे भोळे, विश्वास महिपती पाटील, वा म जोशी. तर याचे योग्य उत्तर आहे विश्वास महिपती पाटील. प्रश्न क्रमांक पाच, शंकरराव रामराव यांनी खालीलपैकी कोणती कादंबरी लिहिली आहे? पर्याय आहेत गावचा तिनोपाल गुरुजी, चंद्रमुखी, ग्रंथकाली, मंजुघोषा. तर याचे योग्य उत्तर आहे शंकरराव रामराव यांनी गावचा तिनोपाल गुरुजी ही कादंबरी लिहिलेली आहे. प्रश्न क्रमांक सहा, गोलपिठा या कादंबरीचे लेखक कोण आहेत? पर्याय आहेत नामदेव धसाळ, दया पवार, जोगेंद्र कवाडे, आरती प्रभू. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे नामदेव धसाळ यांनी गोलपिठा ही कादंबरी लिहिलेली आहे. प्रश्न क्रमांक सात, व्यंकटेश माडगुळकरांनी खालीलपैकी कोणती कादंबरी लिहिलेली आहे? पर्याय आहेत झाडा धरती, संभाजी, बनगरवाडी, सात सके त्रेचाळीस. याचे योग्य उत्तर आहे बनगरवाडी ही कादंबरी व्यंकटेश माडगुळकरांनी लिहिलेली आहे. प्रश्न क्रमांक आठ, कोसला या कादंबरीचे लेखक कोण आहेत? पर्याय आहेत श्री ना पेंडसे, भालचंद्र नेमाडे, रा र बोराडे, ग र ठोकळे. तर याचे योग्य उत्तर आहे कोसला ही कादंबरी भालचंद्र नेमाडे यांनी लिहिलेली आहे.
प्रश्न क्रमांक नऊ. मराठीतील सगळ्यात पहिली कादंबरी कोणती आहे? पर्याय आहेत मुक्तामाळा, बळीचा पाटील, यमुना पर्यटन, मोचनगड. तर याचे योग्य उत्तर आहे मराठीतील पहिली कादंबरी यमुना पर्यटन ही आहे. प्रश्न क्रमांक दहा. गौरी देशपांडे यांची खालीलपैकी कोणती कादंबरी आहे? पर्याय आहेत एक एक पान गळावलंय, स्फोट, कल्याणी आणि झाड. तर याचे योग्य उत्तर आहे खालीलपैकी एक एक पान गळावलंय ही गौरी देशपांडे यांची कादंबरी आहे. प्रश्न क्रमांक अकरा. युगधरा या कादंबरीचे लेखिका कोण? पर्याय आहेत गौरी देशपांडे, शैला बेर्ले, ज्योत्स्ना देवधर, सुमती क्षेत्रमाडे. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे सुमती क्षेत्रमाडे. युगंधरा ही कादंबरी सुमती क्षेत्रमाडे यांची आहे. प्रश्न क्रमांक बारा. शेकोटी या कादंबरीचे लेखक कोण आहेत? पर्याय आहेत डॉक्टर यशवंत पाटणे, आशा कुर्डळे, ह ना आपटे, व ह पिटके. तर याचे योग्य उत्तर आहे शेकोटी या कादंबरीचे लेखक डॉक्टर यशवंत पाटणे हे आहेत. प्रश्न क्रमांक तेरा. आप्पासाहेब यशवंत खोत यांनी खालीलपैकी कोणती कादंबरी लिहिलेली आहे? पर्याय आहेत वामन परत आला, जगबुडी, एक होता फेगाडा, गाव पांढर. तर याचे योग्य उत्तर आहे आप्पासाहेब यशवंत खोत यांनी गाव पांढर ही कादंबरी लिहिलेली आहे. प्रश्न क्रमांक चौदा. स्वप्नपंख या कादंबरीचे लेखक कोण आहेत? पर्याय आहेत राजेंद्र मलोसे, भाऊ पादे, दादासाहेब मोरे, जयवंत नारळीकर. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे राजेंद्र मलोसे. स्वप्नपंख ही कादंबरी राजेंद्र मलोस यांची आहे. प्रश्न क्रमांक पंधरा. वि वा शिरवाडकर यांनी खालीलपैकी कोणती कादंबरी लिहिलेली आहे? पर्याय आहेत कल्पनेच्या तीरावर, गारंबाचा बापू, पांढरे ढग, वस्ती वाढत आहे. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे कल्पनेच्या तीरावर. वि वा शिरवाडकर यांनी कल्पनेच्या तीरावर ही कादंबरी लिहिलेली आहे.
Marathi Career Point या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ऑल नोटिफिकेशन बेल आयकनला प्रेस करायला विसरू नका. त्यामुळे येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवर मिळत जातील.